खामगावच्या राणाचं तुम्ही दर्शन घेतलं, काय सांगाल?
राणा व्यायाम प्रसारक मंडळ याची स्थापना 80 वर्षापूर्वी आमचे मोठे बाबा किसनलालजी सानंदा यांच्या माध्यमातून या परिसरातील सबंध आमचे समाज बांधव परिसरातील लालफैल प्रतापनगर परिसरातील सर्व बांधवांनी मिळून केली होती. त्यानंतर राणा रवींद्र कुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखाली या मंडळाची वाटचाल सुरू आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये चांदी, सोनं या माध्यमातून एक अशी मूर्ती, त्याला विदर्भाचा सर्वात श्रीमंत गणपती असा गणला जातो, एक आराध्य देवता, त्यामध्ये गणपती ही विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. या मूर्तीचं महत्त्व म्हणजे सर्वांना भक्तांना, श्री गणेश भक्तांना पावणारी ही श्री गणेशाची मूर्ती ही आहे. या माध्यमातून हजारो लोक दरवर्षी दर्शनाला येतात. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम मंडळाचे अध्यक्ष रविभाऊ सानंदा व त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून केले जाते. याही वर्षी म्युझिकल फाउंटन या माध्यमातून त्यांनी आज ही फार चांगल्या प्रकारचा देखावा केलेला आहे. गावामध्ये दोन तीनच मंडळाची आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये राणा गणेशभाऊ मंडळ याचं फार मोठं नाव आहे. गणपती बाप्पा सर्वांना सुबुद्धी देव व ही गणपतीची श्री स्थापनापासून श्री विसर्जनपर्यंत सर्व लोकांना सुख, समृद्धी व शांती मिळावी व सर्व गुणागोविंदाने सलोख्याने राहावे व गणपती बसवण्याची जी मूळ धारणा आहे ती मूळ धारणा म्हणजे सलोख्याची, राष्ट्रीय प्रेमाची, ती वृद्धिगत व्हावी हा हेतू राणा व्यायाम मंडळाच्या सर्व आमच्या मंडळाच्या सदस्यांचा आहे व तो निश्चित रूपानं पूर्ण होईल असा मला विश्वास आहे. बोला का मंगलमूर्ती बोल हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह की, छत्रपती शिवाजी महाराज की.